नमस्कार मित्रांनो, मी smitamutha पुन्हा एकदा आपले स्वागत करते आपल्या कवितेच्या सिरीजमध्ये. आज आपण आपला नवीन उपक्रम निवडक गीत रामायण यातील पहिले काव्य ऐकणार आहोत. कोणते तर ते ते आहे स्वये श्री राम प्रभू ऐकती. तर या गीतात कवीने काय सुचवलं आहे? तर याच्यात राम श्रीरामाने अश्वमेध यज्ञाचे आयोजन केले आहे आणि तिथे जनतेचा महासागर लोटलेला आहे. विविध राज्यातील राजे, ऋषीमुनी, जनता तिथे येऊन पोहोचलेली आहे. अशातच खुद्द श्रीरामांचे सुपुत्र लव आणि कुश हे दोन बटूचा वेश धारण करून तेथे येतात आणि आम्ही आम्ही महर्षी वाल्मिकींचे शिष्य असल्याचे सांगतात. तसेच रामचरित्राचे गायन करण्याची इच्छा व्यक्त करतात. ही दोन बालके हे रामचरित्र गा गात असताना त्यांचे दिसणे, त्यांच्या मुद्रा, त्यांचे भाव तसेच तेथील श्रोत्यांवर त्यांचा होणारा परिणाम व खुद्द श्रीरामांच्या मनातील भावना कवीने इथे साकारल्या आहेत. ऐकूया तर मग स्वये श्री रामप्रभू ऐकती. स्वये श्री रामप्रभू ऐकती, कुशलव ramayan गाती. कुमार दोघे एक वयाचे, सजीव पुतळे रघुरायाचे. कुमार दोघे एक वयाचे, सजीव पुतळे रघुरायाचे. पुत्र सांगती चरित पित्याचे, ज्योतीने तेजाची आरती, कुशलव ramayan गाती. राजसमुद्रा वेशमुनींचे, राजसमुद्रा वेशमुनींचे, गंधर्वच ते तपोवनींचे, वाल्मिकींच्या भावमनीचे, मानवी रूपे आकारती, कुशलव ramayan गाती. ते प्रतिभेच्या आम्रवनातील वसंत वैभव गाते कोकिल. ते प्रतिभेच्या आम्रवनातील वसंत कोकिल वैभव गाते कोकिल. बालस्वराने करुनी किलबिल, गायने ऋतुराजा भारिती, कुशलव ramayan गाती. फुलांपरी ते ओठ उमलती, फुलांपरी ते ओठ उमलती, सुगंधसे स्वर भुवनी झुलती. कर्णभूषणे कुंडल डुलती, कर्णभूषणे कुंडल डुलती, संगती वीणा झंकारिती, कुशलव ramayan गाती. सात स्वरांच्या स्वर्गामधुनी, नऊ रसांच्या नऊ स्वरधुनी. सात स्वरांच्या स्वर्गामधुनी, नऊ रसांच्या नऊ स्वरधुनी, यज्ञमंडपी आल्या उतरुनी, संगमी श्रोते जन नाहती, कुशलव ramayan गाती. पुरुषार्थाची चारी चौकट, त्यात पाहता निज जीवनपट. पुरुषार्थाची चारी चौकट, त्यात पाहता निज जीवनपट, प्रत्यक्षाहुनी प्रतिमा उत्कट, प्रभूचे लोचन पानावती. किती सुंदर वर्णन केले प्रभू रामचंद्रांच्या मनात आलेल्या विचारांचे.
सामवेदसे बाळ बोलती, <clears throat> सामवेदसे बाळ बोलती, सारगा मागुनी सर्ग चालती, सचिव मुनिजन स्त्रिया डोलती, आसवे गाली ओघळती, कुशलव ramayan गाती. सोडूनी आसन आसन उठले राघव, सोडूनी आसन उठले राघव, उठून कवटाळीती अपुले शैशव. पुत्र भेटीचा घडे महोत्सव, परितो उभयानच माहिती, कुशलव ramayan गाती, कुशलव ramayan गाती. कविता आवडली असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आमचा हा उपक्रम तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये कळ कळवायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात एका नवीन कवितेत. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.